नमस्कार मैत्रिणींनो, मुलांना वस्तूंच्या मदतीने मोजणी तर शिकवली, पण शून्य कसं शिकवायचा हा प्रश्न अनेकांना पडतो. हेच आपण आता पाहूया. मुलं नैसर्गिकरित्या मोजणी करत असतात, परंतु शून्य ही एक संख्या आहे हे मुलांना कळायला अवघड असू शकतं. म्हणून शून्याचा संबोध अचूक वेळी व काळजीपूर्वक शिकवणं गरजेचं आहे. मुलांना 1 ते 10पर्यंत मोजता यायला लागलं की त्यांना शून्य कळायला मदत होते. मुलांना शून्याचा संबोध शिकायला कशी मदत करता येईल ते आता पाहूया. एक वर्तुळ काढून त्यात 4 बिल्ले ठेवायचे. मुलांना विचारायचं, वर्तुळात किती बिल्ले आहेत? मुलं म्हणतील 4. नंतर आपण त्यातला एक बिल्ला काढून बाजूला ठेवायचा आणि मुलांना विचारायचं, आता वर्तुळात किती बिल्ले राहिले? मुलं म्हणतील 3. त्यानंतर आणखी एक बिल्ला उचलून बाजूला ठेवायचा. मुलांना विचारायचं, आता किती बिल्ले राहिले बरं? 2. असं करत करत शेवटचा राहिलेला बिल्ला वर्तुळातून उचलून बाजूला ठेवायचा आणि मुलांना विचारायचं, आता किती बिल्ले राहिले? मुलं म्हणतील काहीच नाही, बिल्ले संपले. आता आपण सांगावं, वर्तुळात एकही बिल्ला उरला नाही, म्हणजेच 0 बिल्ले राहिले आणि कागदावर 0 लिहून दाखवावा. अशा प्रकारे वेगवेगळ्या वस्तू वापरून मुलांबरोबर सराव करून घ्यावा. मुलांना शून्य म्हणजे काय ते समजण्यासाठी आपल्या अंगणवाडीत या कृती नक्की करून घ्या. धन्यवाद.